शेतकरी मित्रांनो, काय तुम्हीही गेले 10, 15, 20 वर्ष कंटिन्यू ऊस पीक लावत आहात आणि ऊसात ऊस ऊसात ऊस आपण करत जमिनीची सॉइल बायोलॉजीकडे लक्ष नाही आहे, आपल्याला पीक फेरपालट करत नाही आहे. तुमच्या मनामध्ये येतंय की बाबा नाही आपलं पीक फेरपालट केलं पाहिजे, पण नक्की कुठलं पीक निवडलं पाहिजे आपण पीक फेरपालटमध्ये, ते पीक परवडलं पण पाहिजे आपल्याला, त्यातनं जमिनीची सॉइल बायोलॉजी पण चांगली राहिली पाहिजे, आपल्याला ते पीक सोपं पण गेलं पाहिजे काम करायला. ह्या सगळ्या गोष्टीबद्दल सविस्तर आपल्याला चर्चा करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो, तसेच आपल्या Facebook पेजवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांचा हा एक कॉमन प्रॉब्लेम होत असतो की एक सिस्टीम बसलेली आहे की बाबा ऊस पिकाबद्दल, ऊस शेती तसं नॉर्मल नोकरी करत असलो आपण, व्यवसाय करत असलो, आपल्या घरामध्ये जनावरं असली किंवा आपल्या ह्या इतर व्यापातनं ऊस शेती करणं हे सोपं आहे, बऱ्यापैकी लॉंग ड्युरेशनचं पीक आहे आणि त्यामध्ये कामाचं आपण ऍडजस्टमेंट करू शकतो. त्या हिशोबानं ऊस शेती ही खूप चांगली आहे आपल्याला. पण ऐकत आलेलो असणार आहे आपण किंवा बरीच लोक सांगत असतात, बरेच सायंटिस्ट सांगत असतात की आणि प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं पण असलं तुम्ही बघितलं असणार आहे की पीक फेरफालट करणं हे खूप गरजेचं आहे आपल्या जमिनीमध्ये. जमिनीची सॉइल बायोलॉजी चांगलं राहणं असू दे किंवा जमिनीमध्ये जे काही रोग तयार होत असतात, जीवाणू वेगवेगळे प्रॉब्लेम्स तयार होत असतात, ह्यासाठी पीक फेरपालट गरजेचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टीबद्दल बघायला गेलो तर आपण अशी कुठली पिकं लावू शकतो की ज्याच्यामुळं ऊस शेती परत बाउन्स बॅक करेल आपल्याला, की बाबा जे घटत चाललेलं उत्पादन आहे ते उत्पादन पण वाढेल, सॉइल बायोलॉजी पण चांगली राहील आणि एक आपल्याला काम करायला पण सोयीस्कर असेल. तर ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण आता पुढे चर्चा करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ पाहत असला तर नक्की पेज लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या सगळ्या पीक फेरफाराच्या बाबतीत जसं आम्ही MH09 पॅटर्नच्या माध्यमातून काम करतोय, तर हे सगळे अनुभव घेऊन एक 3 ते 4 पिकं मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. ह्यामध्ये आपण छोटे 2-3 महिन्याची पिकं घेत नाही आहेत, जसे की तुमचं मका, ज्वारी, गहू, हरभरा, सोयाबीन ही पिकं घेत नाहीत. हे फेरपालटमध्ये त्याचा एवढा मोठा रोल येत नाही किंवा भाजीपाला पण घेत नाही, कारण का मुळात आपण सांगताना सांगालोय की बाबा ऊस शेतीसारखंच तुम्हाला परवडेल असं आपल्याला फेरपालटमध्ये पिकं घेत आहे. तर ह्यामध्ये पहिलं पीक मी तुम्हाला सांगतो की हळद. आलं पण घेत नाही आपण, आलं हा थोडं सेन्सिटेबल पीक आहे, त्यामध्ये खूप जास्त मेहनत करावं लागतं, खूप जास्त लक्ष ठेवावं लागतं. त्याच्या तुलनेत हळदीला पण काम करावं लागतं, सेन्सिटेबल नाही आहे असं काही नाही आहे, पण काम करायला आपल्याला खूप सोयीस्कर आहे, थोडं फेवरेबल काम करायला सोयीस्कर आहे, त्याच्या हिशोबानं हळद लावू शकतो आपण. हळद लावल्याचा बेनिफिट काय आहे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की समजा आता तुम्ही ह्या वर्षी हळद लावलेला आहे, तर पुढच्या वर्षी जो तुम्ही ऊस लावणार आहे तर त्या ऊसाला डायरेक्ट तुम्ही 30 ते 40% खर्च कमी करू शकता. इतकं जमिनीमध्ये ताकद चांगली होत्या, हळदीचे सकर खाली असतात आणि काय त्यात जादू होते मला माहित नाही, पण त्याचा रिझल्ट पुढच्या ऊसाला तुम्हाला इतका सुंदर येतो आणि तुमची जमीन आणि बाकीची डेव्हलपमेंट आहे ते अतिशय म्हणजे अतिशय सुंदर होत्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मी हळद एक असं पीक तुम्हाला सांगतो की ऊस फेरपालटमध्ये तुम्ही नक्की प्रयोग करून बघा.
हळदीचा दुसरा बेनिफिट असा होतो शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला आपण समजा की बाबा लॉस करायचं नाही आहे, तुम्हाला वेळ नाही आहे आणि हळद घेऊन मला परत ऊस पण लावायचा आहे आणि नुकसान पण भरपाई करून घ्यायचं आहे, तर अशा शेतकरी दादांनी काय करू शकता की आपण एप्रिल मेला बऱ्यापैकी हळद लावली जाते. तुम्ही एप्रिल आणि मे मध्ये हळदीचं प्लॅनिंग करू शकता. हळद तुम्ही एप्रिल मेला लावला तर बऱ्यापैकी 8 ते 9 महिन्यांना आपली हळद काढायला येते. मग तसं बघायला गेलो आपण तर एप्रिल, मे, जून, जुलै, August, September, October, November, December, डिसेंबरपर्यंत आपली हळद निघत्या. जानेवारीमध्ये लगेच आपण ऊसाची लागवड करू शकतो. एक साली आपल्याला ऊस मिळून जातो सुरूचा 20. सगळ्यात the best pattern आहे शेतकरी मित्रांनो की MH 09 pattern मधलाच हा एक पुढचा भाग आहे की ह्यामध्ये आपण बऱ्याच लोकांना हे सजेस्ट करत असतो की तुम्ही आत्ता हळद लावा आणि लगेच जानेवारीमध्ये सुरूचा ऊस लावा. म्हणजे जे आडसाली ऊस करतो आपण त्यापेक्षा हळद एक झालं तुमच्याकडे आणि ऊस एक, दोन पिकं तुम्हाला मिळाली, ह्याचा फायदा जास्त होतो आपल्याला. ह्यामध्ये हळद तुमच्या 8-10 महिन्यात निघून गेली आणि एक वर्षाचा ऊस पण तुम्हाला मिळाला. ह्याचे डबल फायदे आहेत. एकतर सॉइलमध्ये तुम्ही फेरपालट पण झाली, हळदीचं पण उत्पादन मिळालं आणि ऊसाचं पण पुढे तुम्हाला उत्पादन मिळणार आहे. आणि जे ऊसाचं उत्पादन मिळणार आहे त्याला खर्च पण कमी करायला लागला आणि उत्पादन पण 100% तुमचं क्वालिटी येणार आहे. ह्या गोष्टी त्यामध्ये करू शकतो आपण. आता हळदीमध्ये बऱ्यापैकी हळदीची लागवड एप्रिल मे मध्ये केली जातात, जून सारख्या ठिकाणी आपण करू शकत नाही. प्लस ॲडिशनल की हळद लावताना एप्रिल, मे, जून ह्या तीन सुरुवातीच्या काळामध्ये आपण त्यात मका पण लावू शकतो. म्हणजे स्वीटकॉर्न आणि रेग्युलर मका जरी लावलो तर त्याची सावली हळदीवर पडते. हळद उगवताना जे काही प्रॉब्लेम्स वगैरे होतात तर त्यासाठी प्रोटेक्शन म्हणून आपण त्याचा उपयोग करतो. तर हे पॅटर्न जरी केलं तर हे आपल्याला एकदम बेनिफिट पॅटर्न आहे, तुम्ही एकदा करून बघा. आणि जे कोणी शेतकरी असा प्रयोग केले असले तर नक्की कमेंट करून सांगा, कारण का त्याचा उपयोग बाकीच्या शेतकऱ्यांना पण होईल किंवा एक कॉन्फिडन्स येईल की बाबा अशा पद्धतीनं केलेला बेनिफिट झालेला आहे असं. आता दुसरं पीक मी तुम्हाला सांगतो शेतकरी, हळदीमुळं ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितले की सॉइल बायोलॉजी चांगली राहणार आपल्याकडं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं की जे आता वेगवेगळे प्रॉब्लेम की व्हायरस येतात, रोग येतात, बुरशी येतात, तर ह्यालाही खूप चांगल्या प्रकारे तिथं काम होतं आणि पुढचं पीक उत्पादन याला चांगला मदत होतं. आता ह्यानंतर दुसरं पीक मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो की केळी. केळी एक असं पीक आपण चांगलं आहे शेतकरी मित्रांनो की पीक फेरपालटमध्ये तर फायदेच आहेत, पण जमीन तयार करण्यामध्ये खास करून आता माझ्या मागं जो काही हा ऊसाचा प्लॉट आहे हे पूर्ण माळ रानावरचं प्लॉट आहे. मग माळ रानावर दगड असतात आणि ह्यामध्ये जर का जमीन तयार करायची असली आपल्याकडं, मुळं खोलवर गेली पाहिजेत, मुळं मोठी मोठी जाड दगड फोडणारी मुळं जर का बघायला गेली आपण तर हे केळी पिकामध्ये असतात. त्याच्यामुळे खरोखर जमीन खूप चांगल्या प्रकारे तयार होतं. तर केळीचं एक पीक घेऊ शकतो आपण. केळी बऱ्यापैकी पहिलं प्लॉट तो आपलं 12 महिन्याने मिळतं. नंतर जर का बघायला गेलो आपण तर प्रॉपर जर का नियोजन करत गेलो आपण की बाबा 8व्या महिन्यातच आपण पिल्ली ठेवलो दुसरं, त्याच्या पुढे पण कंटिन्यू केलो तर बऱ्यापैकी 28-30 महिन्यामध्ये आपल्याला 3दा केळी हे 100% निघू शकतं. तर अशा प्रकारे नियोजन केलो तर त्याचा पण आपल्याला चांगला फायदा होणार आहे. केळी एक ऑप्शन आपल्याकडे the best आहे. केळीचे रेट आता रिसेंट कमी झाले होते, पण मध्ये खूप चांगल्या प्रकारे केळीचा रेट मिळालेला आहे आपल्याकडं.
केळी पण तीनदा घेऊ शकतो. योग्य नियोजन योग्य प्रमाणात आपण करत गेलो आपण तर उत्पादनही खूप चांगलं येतं. आता बऱ्याच लोकांचे जे काही गैरसमज आहेत की आमच्या इकडे वारा जास्त असतो, वादळ जास्त असतं, पडू शकतं किंवा थंडीमध्ये रोग होतात, तर त्याला प्रॉपर प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. केळी तुम्ही जूनला पण लावू शकता, आर्लीमध्ये पण लावू शकता, उन्हाळ्यात पण बऱ्याच ठिकाणी केळी लावलं जातात. तर तुमच्या हिशोबानं ते करायचं. फक्त थंडीच्या दिवसात सुरुवातीला म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरला केळी लावायची नाही. नॉर्मल वेळेला केळी लावलो तर 100% खूप चांगल्या प्रकारे केळी येतात. तुम्ही बॅगिंग वगैरे प्रॉपर केला तर एक्सपोर्टला पण जाऊ शकतात आपल्याला. आणि असं नाही की बाबा पूर्ण तोटाच होणार आहे, तुमच्या अंगावर बसणार आहे, असं पण केळीमध्ये होणार नाही. तर केळी हे सुद्धा पीक आपल्याला खूप प्रॉफिटेबल आणि चांगलं पीक आहे. हा एक ऑप्शन म्हणून बघायला काय अडचण नाही आहे आपल्याकडं. आणि आता तिसरं पीक एक मी तुम्हाला सांगतो की पपई. बऱ्याच भागामध्ये अजून पपईबद्दल जास्त माहीत नाही किंवा काम करायला इंटरेस्ट वगैरे घेत नाहीत लोक किंवा रिस्क फॅक्टरमध्ये झालं किंवा व्हायरसचा प्रॉब्लेम आणि बाकी सगळ्या गोष्टीमध्ये. पण थोडं जेवढं आपण उसाला काम करणार आहे त्याच्या पॅरलल थोडंफार काम केलो आपण तर पपई सुद्धा खूप चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. पपईमधनं पण खूप चांगल्या प्रकारे प्रॉफिट निघू शकतो आपल्याकडं. आणि पपई एक चांगलं पीक आहे आपल्याकडं. पपई केळी असू दे, केळी असू दे, ह्याच्यामुळे जे काही जमिनीमध्ये मुळं खोलवर जाणार आहेत, जी जमीन तयार होणार आहे आणि पीक फेरपालटमध्ये सेम फॅमिली येत नाहीत, वेगवेगळ्या फॅमिली येतात, त्याचा बेनिफिट 100% पुढच्या पिकांना आणि परत ऊस घ्यायला खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. एक 4-5 वर्ष झाली, 6 वर्ष झाली तर एकदा पीक फेरपालट केलेलं कधीही चांगलं. ह्यातनं उत्पादन पण चांगलं मिळणार आहे आपल्याकडं, जमिनीची सॉइल बायोलॉजी पण चांगली राहिली आणि कंटिन्यू परत मग बाकी परत 5-6 वर्ष पुढं परत ऊस घ्यायलाही आपल्याला काही अडचण येणार नाही आहे. ही तीन पिकं मी तुम्हाला सजेस्ट केलेली आहेत. या तीन पिकामध्ये आपण घेऊ शकतो. हे सोडून मी जसं तुम्हाला म्हटलं की जी काही छोटी पिकं आहे की तुमचं ज्वारी आहे, मका आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, उडीद आहे, ही पिकं तर शॉर्ट घेऊ शकता आपण, पण एवढा मोठा रोल त्याचा पीक फेरपालटमध्ये येणार नाहीये. राहतं राहायला मी तुम्हाला म्हटलं की आलं खूपच सेन्सिटेबल आहे, त्याला भर करायला वगैरे बाकी इक्विपमेंट आपल्या तुमच्या भागात मिळतील काय नाही हा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि सेम तसंच भाजीपाल्याचं आहे. भाजीपाला म्हटलं तर कंपल्सरी ड्रीप आलं त्याला आपल्याकडं, तारकाटी आलं, लेबर्स आले, त्या जवळचं मार्केट पाहिजे आपल्याकडं, ह्या बऱ्याच गोष्टी त्यामध्ये हे बघावे लागतात. तर हे सराउंडिंग ह्या सगळ्या गोष्टीला फ्लेक्झिबल म्हणून बघायला गेलो आपण तर 100% आपल्याकडं हे तीन पिकं, हळद आहे, केळी आहे, पपई आहे, हे तीन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचं बेनिफिशियल काम करू शकतात. तर तुम्ही काय करता, तुम्ही दुसरं पीक फेरपालटमध्ये काय नियोजन करत असता हे सगळं कमेंट करून बॉक्समध्ये सांगा. आणि त्याचबरोबर Borgave Technology, MH09 pattern, Vastad gate ह्याचे अनुभव काय आले तुमच्याकडे ऊस शेती पिकवताना तेही कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.